नमस्कार सर.
नमस्कार.
अ, नाव सांगा तुमचं.
शेख जमीर शेख अब्दुल कादर.
ओके. कुठून आलात सर?
बीडहून आलो आम्ही.
बीडहून आले.
हं.
तर तुम्ही आता दुसऱ्यांदा आलेत ना?
हा, दुसरा वेळ.
अ, तुम्ही पण दुसऱ्यांदा ताई.
हाँ.
हा आम्ही.
नाव सांगा तुमचं.
शेख नसीम.
ओके. ताई, तुमचं नाव?
नाझेमा शेख.
ओके. तुमचं सर?
माझं नाव मुस्तफा शेख, पुण्यावरनं आलो.
आता तुम्ही जवळजवळ अ, चार, पाच, सहा, सात जण आलेत ना का आठ जण आहेत?
हा, सात जण.
आज सात जण.
सात जण आहेत. तर आता तुमची दुसरी अ, दुसरी वेळ आहेत ना?
हा, आम्ही दुसरी वेळ.
पहिल्या सिटिंगला किती फरक पडला सर तुम्हाला?
नाही, पहिल्या वेळेसच आम्हाला काही एक म्हणजे गुडघ्याला शंभर टक्के फरक पडला.
हा.
दुसऱ्याला बी एक नव्वद टक्के फरक पडला, म्हणूनच आलो होतो आम्ही.
बरोबर आहे ना, म्हणून डबल आला. ताई, तुम्हाला काय त्रास होता?
गुडघे को तकलीफ थी.
गुडघे का? कि- कितना अच्छा लगा आपको अभी? कितना राहत मिली?
नहीं, बहुत अच्छा लगा, पहले से अच्छा लगा.
ओके. अ, तुमको दीदी?
मला वाताचा थोडं पडला फरक, अजून पूर्ण नाही.
हाँ, पूर्ण नाही अजून. तुम्हाला सर?
माझा ऐंशी टक्के फरक आहे.
तुम्हाला ऐंशी टक्के फरक आहे.
पूर्ण. नाही तर चालायला येत नव्हतं, जिना चढता येत नव्हता.
हा हा दे सरांकडे बाईक.
पण आता फार माझ्याकडे
बोला बोला. हा.
चालायला येत नव्हतं आणि जिनाही चढता येत नव्हता. पाचही पायऱ्या चढल्या की दम वगैरे भरायचा आणि पाय खाप खूप खूप दुखायचे.
हो. हम्म, हम्म.
पण आत्ता मला काही त्रास नाही आहे. ऐंशी टक्के माझा त्रास, ऐंशी टक्के बरं वाटतं आहे.
तर तुम्हाला आता किती टक्के बरं वाटलं साधारण? ऐंशी टक्के बरं वाटलं.
हो.
आता आपल्या अजून दोन सिटिंग आहे बाकी, त्याच्यात चांगल्यापैकी बरं वाटून जाईल तुम्हाला.
हो सर.
ओके. याच्यात दवाखाने काय केलं ते खुलासा किती झाला? दवाखाने काय केलं? दरवाजा
दवाखाने मी भरपूर केले, संचेतीचे केले, बिर्लाचे केले आणि पेन किलर गोळी एक दिवस आड करून खात होतो.
म्हणजे गोळी खावाच लागायची तुम्हाला.
खावाच लागायचे.
आता पूर्ण गोळ्या बंद आहेत का इथून ट्रीटमेंट झाल्यापासून?
आता पूर्ण इथं पंधरा दिवस झालं कंप्लीट गोळ्या बंद आहे.
आता काय गोळी खाण्याची गरज नाही तुम्हाला?
आता काही गोळ्या खायची गरज नाही आहे, काही नाही आहे. म्हणजे इथं आले बस.
गाव कोणतं म्हटलंय तुमचं?
आमचं गाव पुण्यावरनं आलो आहे, गाव तसं बीड आहे.
हा, बीड. तर तुमच्या पुण्याच्या किंवा बीडच्या पेशंटसाठी काय सांगू शकता?
आम्ही तर सांगन त्यांना की पहिलं इथं घेऊन येऊ आम्ही स्वतः वाटलं असतं पेशंटला की बाबा एकदम मस्त स्टेटमेंट आहे, काही त्रास नाही आहे आणि फार चांगली सर्व्हिस बी आहे आणि चांगला रिझल्ट आहे.
कसं रिलीफ आहे क- त्यांनी यायला पाहिजे वगैरे असं? Thank you.
Okay, धन्यवाद सर.